छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी, जगदंबा मातेची शपथ घेऊनी. छत्रपती शिवबाचे चरण स्पर्शुनी, जगदंबा मातेची शपथ घेऊनी.
मर्द मराठ्यानो एकत्र होऊनी,
संकल्पा ठाम धरू आपुल्या मनी.
दुष्टांचे निर्दालन एक ध्यास हा.
प्रियामुचा एक महाराष्ट्र देश हा, प्रियामुचा एक महाराष्ट्र देश हा.
तो दिवस एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदचा, जो कोणीही विसरू शकत नाही. मराठ्यांच्या इतिहासातला काळाकुट्ट दिवस. एक अघटित अशी घटना घडली या दिवशी. स्वराज्याचा छत्रपती छत्रपती संभाजी महाराज या दिवशी कैद झाले आणि संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण स्वराज्यात एकच संतापाची लाट उसळली. अशा वेळेला सरदारांना काय करावं समजेना. तसेच इतर मोगल सरदारही संपूर्ण स्वराज्यात धुमाकूळ घालत होते. अशा परिस्थितीत करायचं काय? यावेळेला जोत्याजी केसरकर यांनी एक निकराचा प्रयत्नही केला, मात्र त्यांचा हा प्रयत्न अयशस्वी ठरला, जो संभाजीराजांना मुघलांच्या तावडीतून सोडवू शकला नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मृत्यूनंतर संभाजी महाराजांनी अत्यंत जोखीमीनं आणि तितक्याच कर्तव्यपरायण दृष्टिकोनातून स्वराज्य उभं केलं, ते टिकवून धरलं. स्वराज्य नुसतं निर्माण करणं गरजेचं नव्हतं, तर त्याचप्रमाणे मोगलांसारख्या असलेल्या शत्रूंच्या वादळातून ते वाचवणंसुद्धा तितकंच महत्त्वपूर्ण होतं. आणि हे महत्त्वपूर्ण कार्य केलं छत्रपती संभाजी महाराजांनी. प्राणाची आहुती दिली, मात्र ते मोगलांच्या समोर मोडेन पण वाकणार नाहीत अशी भूमिका घेऊन प्रसंगी मरण कवटाळलं. त्यांना एक फेब्रुवारीला कैद झाली आणि त्यानंतर इकडं रायगडावर खलबतं सुरू झाली. अंतर्गत कलहामुळं रायगडावर जरी राजाराम महाराजांचं वास्तव्य असलं तरीही ते छत्रपती संभाजी महाराजांच्या नजरकैदेमध्ये असल्यामुळे राजकारणात त्यांचा सह सहभाग अतिशय कमी होता. संभाजीराजे पकडले गेले तेव्हा त्यांचे वय होते एकोणीस वर्षाचं आणि महाराणी येसुबाईंच्या जीवनात खरा आत्ता आला होता तो होता कसोटीचा क्षण. तसं राजाराम आणि येसुबाईंचे संबंध हे माता पुत्राप्रमाणे होते. यावेळेलाच सर्वांना असा प्रश्न भेडसावत होता की रिकामा झालेल्या छत्रपतींच्या गादीवर संभाजी महाराजांचे पुत्र युवराज शाहूस बसवून राज्याची सर्व सूत्रे महाराणी येसुबाई आपल्या हाती घेतील. परंतु मराठ्यांच्या या राणीनं वेगळीच मसलत सांगून सर्वांना धक्का दिला.
शेवटी होते ते जिजाऊंचे संस्कार, जे केवळ आणि केवळ स्वराज्याचं हित मागत होते, जनतेचं हित मागत होते. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा स्वार्थ अगदी मनाला शिवून सुद्धा जात नव्हता. यावेळी आपल्या पुत्रास गादीवर न बसवता म्हणजे आपल्या दिरास राजाराम महाराजास गादीवर बसवून त्यांनी छत्रपती म्हणून जाहीर केले. आणि हा दिवस होता नऊ फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वदचा. अशा प्रकारे छत्रपती राजाराम स्वराज्याचे तिसरे छत्रपती झाले. आपल्या पुत्रास छत्रपती न बनवता आपल्या दिरास राजाचे सिंहासन अर्पण करून महाराणी येसुबाईंनी मराठ्यांच्या इतिहासात निस्वार्थीपणाचा व त्यागाचा एक खूप मोठा आदर्श निर्माण केला. छत्रपती शिवाजी महाराजांचे द्वितीय चिरंजीव राजाराम महाराजांचा जन्म चोवीस फेब्रुवारी सोळाशे सत्तर रोजी पत्नी सोयराबाई यांच्या पोटी झाला होता. त्यांचा विवाह सरसेनापती प्रतापराव गुजर यांची कन्या जानकीबाई यांच्याशी झालेला होता. तर तसेच आणखी एक विवाह सरसेनापती हंबीरराव मोहिते यांची कन्या महाराणी ताराबाई आणि तसेच कोगाल का कोल्हापूरच्या कागलकर घ घाटगे घराण्यातील राजसबाई यांच्याशी झालेला होता. त्याशिवाय अंबिकाबाई ही एक त्यांची पत्नी होती. संभाजी महाराजांच्या मृत्यूसमयी त्यांचे वय अवघे एकोणीस वर्षाचे होते. एक फेब्रुवारी सोळाशे एकोणनव्वद रोजी संभाजी महाराजांना संगमेश्वर येथे छापा घालून कैद केले गेले आणि अवघ्या दीड महिन्यात औरंगजेबानं त्यांचा अतोनात छळ करून गुढीपाडव्याच्या आदल्या दिवशी म्हणजे फाल्गुनी अमावस्येला हत्या केली. हे औरंगजेबाच्या धूर्त व कपटीपणाचं द्योतक आहे. हे करून सुद्धा औरंगजेब शांत होईना. मग त्यानं लगेचच स्वराज्य नेस्तनाबूत करण्यासाठी जुल्फिकार खानास रायगड घेण्यास पाठवलं. कारण रायगड हे स्वराज्याची राजधानी, राजधानी ताब्यात आल्यावर संपूर्ण स्वराज्य ताब्यात येईल असा एक गोड गैरसमज औरंगजेबाचा होता. मात्र तो गैरसमज लवकरच नष्ट झाला. रायगडावर यावेळी राजाराम महाराज, छत्रपती संभाजी महाराजांच्या पत्नी येसुबाई साहेब व आठ वर्षाचा मुलगा शिवाजी म्हणजे शाहू होते. त्यामुळे सगळे सापडले तर स्वराज्य संकटात येईल म्हणून छत्रपती राजाराम महाराजांनी स्वतःची सुटका करून घेऊन कर्नाटकात जिंजीत जावे असे ठरले. त्यानुसार महाराज जिंजीला गेले तर जुल्फिकार खानानं राजघराण्यातील कैद केलेल्या अन्य मंडळींना औरंगजेबाकडे पाठवून दिलं. आता महाराष्ट्र आणि जिंजी येथे एक समान लढा सुरू झाला. औरंगजेबाचे अफाट सैन्य विरुद्ध छत्रपती राजाराम महाराज, संताजी घोरपडे, धनाजी जाधव, बहिर्जी घोरपडे, संताजी जगताप, रूपसिंह भोसले, मानाजी मोरे अशी अनेक सरदार स्वराज्य लढवत होते. तब्बल अकरा वर्षे राज राजाराम महाराजांनी औरंगजेबाशी लढा दिला आणि सतराशेमध्ये त्यांचं निधन झालं. त्याच्यानंतर सर्व ज्ञात असं तारा राणींनी औरंगजेबाला त्याच्या मृत्यूपर्यंत स्वराज्यामध्ये हैराण करून सोडलं. असे होते हे वीर छत्रपती शिवाजी महाराजांचे वीरपुत्र छत्रपती राजाराम. त्यांच्या कार्याला मानाचा मुजरा. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्यापर्यंत अशा नवीन नवीन माहिती पोहोचवण्याचा माझा हा छोटासा प्रयत्न सफल ठरेल. धन्यवाद.